मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशल हा व्हिडिओ बनवला आहे तो आहे फक्त युरियासाठी. मित्रांनो आपल्याला कपाशीमध्ये आपण जे खतं टाकतो त्या खतामध्ये आपण युरिया किती घेतो, किती प्रमाणात आपण या ठिकाणी युरिया वापरतो ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहणार आहे. सर्वात पहिले मित्रांनो मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की आता बरेच दिवस झाले आमच्याकडे पाऊसच नाही, जवळपास एक ते दीड महिना होऊन गेला या ठिकाणी पाऊस आलेलाच नाही. तर तुमच्याकडं पाऊस आहे का मला हे कमेंट करून सांगा, जेणेकरून मला समजायला पाहिजे की कोणत्या भागामध्ये या ठिकाणी पाऊस झालेला आहे. आज पहिल्यापासून असा जोरात एकही पाऊस झालेला नाही, असा रिमझिम रिमझिम पाऊस या ठिकाणी झालेला आहे. आणि ज्या जे आमचे पिकं होते ते या ठिकाणी बरेच सुकून गेले आणि मका तर जवळपास पूर्ण वायाच गेले आहे. आणि ज्यांच्याकडे पाणी आहे म्हणजे ज्यांच्याकडे ठिबक आहे त्यांच्या कपाशा या ठिकाणी बऱ्यापैकी आहे. तर ही जी माझी कपाशी आहे या कपाशीमध्ये मी तुम्हाला युरियाचं प्रमाण मी किती घेतलं होतं ते मी तुम्हाला सर्व माहिती देणार आहे. तर एकदा कपाशीची जे क्वालिटी आहे, कपाशीला फुलं पाती किती लागलेलं आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा. बघा एकदा कपाशीची क्वालिटी बघून घ्या. हे बघा या ठिकाणी हवा खूप चालू आहे, त्यामुळे थोडा व्हिडिओमध्ये आवाज जो आहे तो तेवढा चांगला येत नाही, परंतु मी तुम्हाला माझ्याकडून पूर्णपणे प्रयत्न करून या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहे. आणि बघा कपाशीला या ठिकाणी पुड्या आणि फुलं. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत युरियाबद्दल. मित्रांनो आपल्या कपाशीला, आपल्या जे कपाशीला वाण असतं आपण त्या कपाशीला नेमका युरिया किती टाकायचा. जसं की बघा आता आपण समजून घ्या पाच बॅग जर का असा विचार जर घेतल्या आणि तीन बॅग जर आपण युरियाच्या घेतल्या तर आपल्याला त्या पाच तीन आठ बॅगमध्ये आपल्याला युरिया किती टाकावा लागतो. म्हणजे जवळपास माझ्या म्हणण्याचं उदाहरण असं आहे की एका बॅगीला आपण युरिया किती वापरायला पाहिजे हे तुम्हाला सर्व माहिती या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो मी तुम्हाला जे कपाशी या ठिकाणी दाखवले होते आणि जे कपाशी आपण तुम्ही सर्व पाहिले, कपाशीचे तुम्ही फुलं पाते सर्व बघ-, बघितली, कपाशीचा मारा लांबी उंची जे काही होतं ते तुम्ही सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. कपाशी अतिशय छान होती, तुम्ही सर्व काही सर्व पाहिलं आहे. परंतु या कपाशीला जो आपण युरिया जो दिला होता, या युरियाची जी आम्ही ट्रीटमेंट केली होती ते आपल्याला ट्रीटमेंट कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा जो व्हिडिओ हा स्पेशल युरियासाठी आहे मित्रांनो. युरिया एका बॅगेला किती घ्यायचा हे आपल्याला सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, ज्याच्या त्याच्या परिसरामध्ये, ज्याच्या त्याच्या भागामध्ये जे जमीन असते ते जमिनीचं क्षेत्र पूर्ण वेग वेगवेगळं असतं. म्हणजे बघा, आता आमच्याकडचं जे जमीन आहे, आमच्याकडे बघा एकदम तापड जमीन आहे. जसं की आमच्याकडे चार प्रकारची जमीन आहेत. एक तर एकदम लाल बलडी जमीन आहे, एक एकदम भरकायची जमीन आहे आणि दुसरी एकदम अशी भुरट जमीन आहे. अशा आमच्याकडे तीन चार प्रकारच्या जमीन आहेत. तर युरियाचा जो वापर वापर आपण या ठिकाणी करतो, बघा आता आपण जर आपल्या शेतामध्ये जर काळीचं शेत आहे आणि आपण शेणखत, गाळ असं जर आपण खतं टाकलेलं आहे पहिलेच, शेणखत झालं, गाळ झालं, असे बरेच जर खतं जर आपण शेतामध्ये टाकले तर आपल्याला त्या ठिकाणी युरियाचा कमीत कमी उपयोग करावा लागतो. कुठं की आपण शेतामध्ये गाळ टाकला आहे, शेणखत टाकलं आहे, त्या शेतामध्ये आपल्याला युरियाचा वापर एकदम कमीत कमी करायला पाहिजे. आता बघा, आपण युरिया जो हाताने टाकतो, आता बऱ्याच ठिकाणी हातानेच टाकतो युरिया. तर बघा, आता मी माझ्या शेतामध्ये सहा बॅग दहा सव्वीस सव्वीसच्या टाकल्या होत्या. त्याच्यामध्ये तीन बॅग दाणेदारच्या टाकल्या होत्या आणि तीन बॅग युरियाच्या टाकल्या होत्या. म्हणजे दहा सव्वीसच्या बॅग होत्या सहा आणि यु आपलं दाणेदारच्या बॅग होत्या तीन, म्हणजे किती झालं, सहा आणि तीन नऊ. नऊ बॅगाला आम्ही तीन बॅग युरिया टाकला आहे. तर युरियाची जे बॅग असते ते जवळपास पंचेचाळीस ते पन्नास किलोचे असते. तर तुम्ही याचं ग गणित करून घ्या. जर जर समजा आपण नऊ बॅगेला जर आपण तीन जर युरियाच्या बॅग टाकतोय तर हे एका बॅगला किती युरिया पडेल, तर हे माझ्या अंदाजाने जवळपास पंधरा ते वीस किलो या ठिकाणी आपण एका थैलीला युरिया घेतला गेला पाहिजे. आपली जमीन पाहून, जर आपली जमीन तुमची जमीन जर चांगली असेल, जर समजून घ्या भर कायची जमीन असेल आणि जर तुम्ही जर जमीनला खतं, शेणखत असं बरंच जे काही खतं जर तुम्ही जे बाहेरून टाकलेले असतील, ग गाळ झाला, खत झाले, शेणखत झाले, लेंडी खत झालं, हे अशा प्रकारचे तुम्ही जर खतं टाकलेले असेल तर त्या ठिकाणी आपल्याला युरियाचा जो उपयोग आहे, युरियाचा जो वापर आहे तो आपल्याला या ठिकाणी पंधरा किलो, जेमतेम पंधराच किलो पकडून घ्या. एका बॅगला तुम्ही युरियासोबत कुठली बॅग घ्या, पण युरिया फक्त पंधरा किलो तुम्ही या ठिकाणी वापरला पाहिजे. आणि जर समजा तुमची जमीन जर बलडी आहे आणि त्या बलड्या जमीनमध्ये जर एकदमच आलोनी तुमचं शेत आहे की त्या शेताला तुम्ही बऱ्याच वर्षाला खत टाकलेलं नाही किंवा ते शेत एकदम हलकं आहे, अतिशय दगडासारखी जमीन आहे, तर तुम्ही ते त्या ठिकाणी युरियाचं प्रमाण थोडं वाढवून घ्यायचं वाढवून घ्यायचं. म्हणजे किती वाढवून घ्यायचं की आपण कायच्या शेताला पंधरा किलो टाकतो तर आपण जे बलडी जमीन आहे, जे हलकं शेत आहे, ते हलका शेताला आपण युरियाचं प्रमाण पंधरा ते तीस किलो करून घ्या.
म्हणजे पंचवीस किंवा तीस किलो याच्यामध्ये तुम्ही एका बॅगला हा पंचवीस तीस किलो युरिया टाकू शकता. जर हलकी जमीन असेल तर, तुमची जमीन जर हलकी असली तरच टाका. आणि जर चांगली जमीन असेल आणि त्या जमिनीमध्ये जर तुम्ही शेणखत टाकलं असेल तर तुम्ही युरिया पंधरा किलो वापरू शकता. हलक्या जमिनीसाठी युरिया तुम्ही थोडा वाढवून घ्या. आणि बघा, युरिया आपण ज्या ज्या वेळेस टाकतो त्यावेळेस आपली जमीन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण युरियाचं खत ज्या टायमाला देतो त्या त्या टायमाला खत द्यायच्या वेळेस आपली जमीन हे पूर्ण ओलीच पाहिजे. म्हणजे युरियाचे जे आपण खत टाकतो त्या टायमाला जमीन ओली असली तर आपल्याला त्या युरियाचे जे परिणाम असतात ते आपल्या शंभर टक्के गुण आपल्या कपाशीला मिळतात. आणि युरिया टाकायच्या वेळेस युरिया जवळपास आपलं चार ते पाच बोटं अंतरावर या ठिकाणी आपल्याला हे खतं टाकायचे, जेणेकरून हे जे युरिया जर एखाद्या टाईम वेळेस जर समजून घ्या आपण कपाशीला हाताने खतं देतो तर एखाद्या वेळेस जर चुकून जर आपलं खत जर खोडाजवळ गेलं तर आपल्या कपाशीला या ठिकाणी नुकसान होऊ शकतं. तर युरिया टाकताना ही आपल्याला या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. आणि दुसरी काळजी म्हणजे युरिया टाकण्या टाकायच्या वेळेस आपले जे कपाशीचे पानं असतात, कपाशीचे जे शेंडे असतात, आपल्याला युरिया त्या कपाशीच्या पानावरती सबसे जाऊ द्यायचा नाही. जर युरिया जर आपण त्या कपाशीच्या पानावरती जर गेला तर त्या कपाशी पानं आपल्याला या ठिकाणी वाळून जातात, म्हणजे तिथे आपलं या ठिकाणी नुकसान होतं. तर म्हणजे ह्या सर्व काळजी घेऊन तुम्हाला या युरियाचं खत या ठिकाणी द्यायचं आहे. बघा मित्रांनो, मी कुठल्या कंपनीचा प्रचार करत नाही, माझा जो अनुभव आहे तुम्ही तुम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये वारंवार सांगत असतो. तर तुमच्याकडे तुम्ही युरिया एका बॅगला किती वापरता हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकरता जमीन कशा आहे ते पण मला या ठिकाणी सांगा. म्हणजे मी तुमच्या जमीनकरता अभ्यास करून तुम्हाला मी या ठिकाणी खतं कोणती द्यायची, फवारणी कोणती करायची आणि तुमच्या कपाशीवरती कोणता रोग पडलेला आहे, जसं की मावा, तुरतुडे, कोणती अळी पडली आणि जे काही तुमच्या कपाशीवरती जो रोगराई पडली ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. मी तुम्हाला कोणतं औषध फवारायचं आहे, कोणतं खत या ठिकाणी द्यायचं आहे, सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ या या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.